अशा प्रवृत्तींचा नाश व्हायला पाहिजे. मी मगाशी बोललो, छत्रपती शिवाजी महाराजांची ही जन्मभूमी आहे. या जन्मभूमीमध्ये रांझ्याच्या पाटलानं एका महिलेवरती अत्याचार केला म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याचे हात पाय कलम केलेले होते. अशा पद्धतीनं पोलीस स्टेशनने आता भूमिका घेणं अत्यंत गरजेचं आहे, कारण या प्रवृत्ती जर नाश पावायच्या असतील तर त्यांना या पद्धतीनं आपण धडा शिकवला पाहिजे. राघोजी भांगरे, भन्साळी सावकारानं सुद्धा असंच महिलांच्या बाबतीत अन्याय केला म्हणून राघोजी भांगरे, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांनी त्याचं नाक कान कापलेलं होतं. याच शिवजन्मभूमीमध्ये असा माणूस सावित्रीच्या लेकींना अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळी करत असेल, अर्वाच्य भाषेमध्ये बोलत असेल, तर माझं म्हणणं आहे की सावित्रीच्या जुन्नर तालुक्याच्या लेकींनी एकत्र येऊन याला फोडलं पाहिजे. आम्ही सोबतच आहोत, परंतु याचं जे भगवान आता यांनी हुतात्मा बिरसा मुंडा विकास केंद्र असं म्हटलंय, पण आम्ही त्यांना भगवान म्हणतो, आम्ही त्यांना क्रांतिकारक म्हणतो आणि त्यांना जननायक म्हणतो. यांच्या नावाखाली ही फसवणूक करत असेल.